नमस्कार मित्रांनो, ऐंशी ते नव्वदच्या दशकात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री यांनी हृदयविकाराच्या झटक्याने या जगाचा निरोप घेतला होता. चला तर पाहूयात कोण आहेत त्या दिग्गज अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अर्धांगी, धूमधडाका, दे दनादन, गडबड घोटाळा, सौभाग्यवती सरपंच, माहेरचा आहेर अशा अनेक चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री prema kiran यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं होतं. त्या मृत्यूसमयी एकसष्ट वर्षाच्या होत्या. मुंबईमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दे दनादन धूमधडाका चित्रपटातील त्यांची आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांची जोडी चांगलीच गाजली होती. चित्रपटातील त्यांचे गाणे आजही तितकेच प्रसिद्ध आहे. अभिनेत्री prema kiran यांनी गुजराती, भोजपुरी, अवधी, बंजारा या भाषेतील चित्रपटात काम केले. prema kiran यांनी अभिनयच नाही तर निर्माती क्षेत्रातही नाव केलं. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आलेल्या उतावळा नवरा या चित्रपटाची निर्मिती त्यांनी केली होती. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली. त्यांनी थरकाप या चित्रपटाची देखील निर्मिती केली. झी मराठी वाहिनीवरील हे तर काहीच नाही या कार्यक्रमात देखील त्या सहभागी झाल्या. अभिनेत्री prema kiran यांच्या जाण्याने संपूर्ण कलाविश्व हादरलं. त्यांनी पहाटेच हृदयविकाराच्या झटक्याने अखेरचा श्वास घेतला होता. तेव्हा मित्रांनो, अभिनेत्री prema kiran यांचा कुठला चित्रपट तुम्ही पाहिलात तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री prema kiran यांना भावपूर्ण श्रद्धांजली.